नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा एक दिल्लीचा व्हिडिओ आहे. ह्याचा पण ना मी आवाज म्यूट केला नाही. पहिले ती महिला त्या ड्रायव्हर बरोबर काय बोलते ना ती पहिले ऐका. ओला ड्रायव्हर आहे बहुतेक, त्याच्यावरती काय बोलते ना ती पहिलं ऐका, नंतर आपण या व्हिडिओबद्दल बोलूया.
औकात मत बताइए.
तेरी औकात ड्राइवर वाली है, ठीक है? दो टके की।
हाँ तो मेरी औकात ड्राइवर वाली है।
तेरी दो टके वाली।
मेरी कंप्लेंट कर देना.
करूंगी मैं भैया, जो हमारा लेट हो रहा है उसका क्या?
हाँ तो कर देना.
हाँ करूंगी, हमारा लेट हो रहा है, हमने क्यों पैसे लिए तेरे को?
कोई बात नहीं, आप कर देना.
तूने सारे पैसे लिए कि नहीं? तुम हमारे लेट के पैसे लेते हो कि नहीं?
मैं क्या क्या पैसे लेता हूँ?
तुम लेते हो 2 रुपए एक्स्ट्रा लेते हो पर मिनट के। तू जो लेट आया उसके पैसे कौन देगा?
अरे 7 मिनट 5 मिनट तक आपका फ्री होता है.
7 मिनट आया ना तू लेट?
7 मिनट आप सुनो मेरी बात, सुनो सुनो, सुनो मेरी मेरी बात सुनो.
7 मिनट लेट आया तू। मेरा 11 बजे की बुकिंग है, मेरे को सुननी नहीं है तेरी बात। तू है कौन? तू है कौन जो तेरी सुनू मैं? तू कौन है? कौन है तू जो तेरी सुनू मैं? कौन है तू?
मैं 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 एक ड्राइवर.
कौन है तू जो तेरी सुनू मैं? कौन है तू? तो तेरे ड्राइवर की नहीं सुनती है, ड्राइवरों की नहीं सुनती मैं।
तो फिर किसकी सुनोगे आप?
अपनी औकात अपने ना कंपनी वाले से हेड से बात करा।
तो फिर तो कंपनी वाले से आप बात करो ना.
हाँ तू बात, वो तो मैं करूंगी तेरी। तू आप मेरे को मत सिखा, तू मेरे को मत सिखा, वो मैं करूंगी, वो तो मैं करूंगी।
तो आप बात करो ना. भाई मैं
तू गाड़ी नहीं रोक सकता अभी, तू लेट कर रहा है मुझे, और तू कस्टमर की डिले कर रहा है, मेरे को ऑफिस पहुंचना है।
आपको ऑफिस पहुंचना तो आप दूसरी कैब कर लो.
मैं वो कर रही हूँ, तो तूने जो लेट किया मुझे उसका क्या, मेरे को क्या फायदा हुआ 11 बजे की कैब बुक करने का?
आप कंपनी से आप कंपनी से बात करो.
हाँ वो तो मैं करूंगी, पूरा हर्जाना वापस लूंगी मैं।
तो आप
11 बजे की कैब बुक की थी, तू 11:07 पे आया, तूने अभी मुझे लेट कराया। ठीक है, तू बकवास मत कर, सारी गलती तेरी है, अपनी गलती मानना सीख।
तो मैं
जब कुछ सीखेगा ना तो जिंदगी में ड्राइवर के से आगे बढ़ेगा, या यहीं पे बैठना है, बच्चों को भी ड्राइवर बनाइयो।
अरे
तेरी कंप्लेंट तो मैं करूंगी। 7 मिनट लेट आने के बाद ऐसी सीना चोरी, 7 मिनट लेट आने के बाद।
अरे तो ट्रैफिक नहीं, आपने फोन फोन मारे
निकल यहाँ से तू। तेरी कंप्लेंट अभी मैं करूंगी। तू लेट आया है, तूने हमारा टाइम, हमारे ऑफिस का तू टाइम बर्बाद करा है।
तो आप मेरी कंप्लेंट कर तो फिर तो मेरे मुंह पे क्यों थूक रही हो?
Shut up! तेरे मुंह पे ही थूकूंगी ना।
तर तो ओलाचा ड्रायव्हर सांगतो की थोडासा लेट झाला, फक्त 7 मिनिटं लेट झाला. आता ट्रॅफिक तर सगळीकडेच असते, मुंबई असो दिल्ली असो कुठलंही मेट्रो शहर असू द्या, थोडा तर वेळ होणारच. पण ती इतकी आकार तांडव करते त्याच्याबरोबर, बोलते तुम है कोण, तुम है कोण. म्हणजे मला कुणाशी कुठल्याच महिलेबद्दल पण बोलायचं नाही, कुठल्याबद्दल पण नाही. आम्ही ड्रायव्हर आहे, पण आमची काय चुकी, आमची काहीच इज्जत नाही का?
ती जशी तिच्या फॅमिलीसाठी काम करते, तसं ड्रायव्हर पण ना, आम्ही सुद्धा ना आमच्या फॅमिलीसाठीच काम करतोय ना. का ड्रायव्हरला कुठेच इज्जत नाही? कुठेच इज्जत नाही? 7 मिनिटं लेट झालं म्हणजे असं काय आभाळ कोसळलं असेल? औकात क्या है बोलते, तुम है कौन, तुम है कौन? असे कित्येक तरी ड्रायव्हर भावाच्या आयुष्यात ना दर दिवस असे प्रसंग घडतात, ओला उबेर असो कुठेही पण. म्हणजे ते बोलतात की एक कचरा, ते लोक कचरा समजतात, आमच्यासारख्या ड्रायव्हरला कचरा समजतात. पण हेच ड्रायव्हर ना कोरोनाच्या वेळी सगळ्यात पुढे होते. ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर असो, कुठल्याही इमर्जन्सीमध्ये ना, इमर्जन्सी सर्व्हिस ज्या वेळेला चालू झाल्यानंतर हेच ड्रायव्हर सगळ्यात अग्रेसर होते, हे पण विसरून चालणार नाही. पण ती सरळ म्हणते, तुम है कौन, तुम्हारी औकात क्या है? मग काय, म्हणजे खरंच तुम्ही सांगा या व्हिडिओबद्दल ना, मी तुमची अपेक्षा करतो, तुम्ही या व्हिडिओबद्दल ना तुमचं मत मांडा नक्की, की तुमचे काय विचार असतील ना, खरंच या व्हिडिओबद्दल मांडा की ती बरोबर आहे का तो बरोबर आहे. तुमचे चांगले विचार असू द्या नाही तर वाईट असू द्या, पण नक्की कमेंट बॉक्समध्ये ना तुमचे विचार मांडा.